नमस्कार, मी सुनीता सुरेंद्र थोरात, देवळाली प्रवरा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस, प्रभाग क्रमांक चार अ, अनुसूचित जाती महिला येथे उमेदवारी अर्ज अ, आज भरलेला आहे. गेल्या दहा वर्षापासून आम्ही अ, निवडून आलेलो आहोत. का मागच्या पंचवार्षिक अ, याच्यामध्ये मी निवडून आलेले होते आणि अ, मा त्याच्या मागच्या अगोदर अ, माझे पती सुरेंद्रभाऊ थोरात हे निवडून आलेले होते. गेल्या दहा वर्षापासून आमच्या कामाची पावती म्हणून येथील अ, जनतेने, आमच्या वार्डातील जनतेने आम्हाला सर्वाधिक मताधिक्याने निवडून दिले होते. जेव्हा माझे पती सुरेंद्रभाऊ थोरात हे उभे राहिले होते त्यावेळेस ते पण सर्वात जास्त मतांनी इथे निवडून आले होते आणि अ, मी मागच्या पंचवार्षिकमध्ये उभी राहिले तेव्हा मी पण सर्वात जास्त मतांनी इथे निवडून आले होते. आणि आता मला विश्वास आहे की आम्ही मागच्या दहा वर्षामध्ये जे कामं केलेले आहेत त्या कामाची पावती म्हणून आमचे अ, मतदारांवर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि आम्ही सर्वाधिक मताने परत निवडून येऊ आणि हॅट्रिक करू असा मला विश्वास आहे. धन्यवाद.